मित्रांनो, थोड्याशा व्ह्यूजसाठी काही पण रीलसाठी उंच इमारतीवरून खाली लटकली ही तरुणी आणि पुढे मात्र घडलं तिच्यासोबत भयंकर. मित्रांनो, आजकाल सोशल मीडियावरती viral होण्यासाठी तरुण तरुणी आपला जीव धोक्यात घालून रील्स बनवत असतात आणि शेअर करत असतात. लोक हे थोड्याशा प्रसिद्धीसाठी जीवाशी खेळ करत असतात. लहानापासून ते मोठ्यापर्यंतचे सर्वच लोक हे सोशल मीडियाच्या आहारी गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. असाच एक व्हिडिओ प्रचंड गाजतोय, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकताय ही तरुणी उंचच्या उंच इमारतीवरून खाली लटकते आहे. हे दृश्य इतकं भयानक आहे की ते पाहिल्यानंतर मात्र अंगावर काटा आल्याशिवाय नक्कीच राहत नाही. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता ही तरुणी उंच बिल्डिंगवर लटकून स्टंटबाजी करताना दिसते. तिने आपल्या मित्राच्या हाताला पकडून ती भल्या मोठ्या उंच बिल्डिंगच्या खिडकीस लटकलेली आहे. हे दृश्य अंगावर काटा येण्यासारखं आहे आणि दोघांच्या मध्ये कोणीतरी तिसरा व्यक्ती हा व्हिडिओ शूट करतोय. ही तरुणी खूप घाबरलेली दिसते. तिच्या चेहऱ्यावरचे भाव देखील खूप घाबरल्यासारखे दिसून येत आहेत. तरी देखील ही तरुणी आपल्या मित्रावरती विश्वास ठेवून ही स्टंटबाजी करताना दिसते. मित्रांनो, वर उभे असलेल्या त्या मित्राच्या हातून जर या तरुणीचा हात चुकून जरी सुटला तर त्या तरुणीचं काय होईल हे नक्कीच कमेंट्स करा आणि sassports चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.
सुदैवानं ती तरुणी यातून बचावलेली आहे. त्या मित्राने तिला वरती घेतलेलं आहे.